प्लेट सावधान. प्लेट राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दे. प्लेट शुरू कर. जय हे जय हे जय हे जय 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 हे. Hands down, hands up, कंधे. भारत माता के जय. भारत माता के जय. भारत माता के जय.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनीतिक
व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनीतिक राजविचार,
राजविचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
अभिव्यक्ती, विश्वास,
व उपासना यांचे स्वातंत्र्य
व उपासना याचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांच्या आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून
आज आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अ- अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
आज आमच्या संविधान सभेत.